जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देह संसार चित्ता. अर्थ, अहो ज्या नरा राम विश्वास नाही, म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्या परमेश्वरावर विश्वास नाही, त्या पामरा बाधिजे सर्व काही, त्यालाच सर्व काही सोसावे लागते. त्याचे दुःख देव कमी करत नाही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, म्हणजे दिनांचा दाता मालक स्वामी कैवल्यदाता. वृथा वाहने देह संसार चित्ता, म्हणजे निरर्थक शरीर संसाराचे मोठे कारण उचलणे किंवा वाहने, उगाच या सगळ्यांचे ओझे वाहावे लागते, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी अर्थ सांगतात. ते म्हणतात की ज्याला आपल्या देवावर, परमेश्वरावर विश्वास नाही, त्यालाच सर्व सोसावे लागते, विनाकारण संकटांना सामोरे जावे लागते. मग आपल्याला कोणतेही कर्म केले आपण तर त्यामध्ये अडथळे येतो. आपण नेहमी परमेश्वरावर विश्वास ठेवावा आणि आपले कर्म करावे. आपला दिनांचा नाथ जो कैवल्यदाता आहे तो आपल्या सदैव पाठीशी राहतो आणि आपले कर्म यशस्वीपणे पूर्ण होते. म्हणून आपण कायम परमेश्वरावर विश्वास ठेवावा. या संसाराचे ओझे खूप मोठे असते आणि ते ओझे अगदी सोपे व्हावे, ते उचलणे फार कठीण असते. ते ओझे वाहण्यासाठी आपला परमेश्वरच आपल्याला मदत करतो. म्हणून आपण सदैव परमेश्वराचे नामस्मरण करावे, आपले कर्म चांगले ठेवावे आणि सदा रामाचे गुणगान गावे, असं आपल्याला या श्लोकामधून सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.